वि दा सावरकर यांनी संन्यस्त खडक नावाचे नाटक लिहिले आणि त्यामध्ये तथागत बुद्ध आणि भिक्खू संघांचा अपमान केला. यावर प्रसिद्ध प्रबुद्ध नाट्यकार आणि प्रबुद्ध चळवळीचे मुख्य प्रवर्तक टेक्सास गायकवाड यांची प्रतिक्रिया आपण समजून घेऊया.
नमो बुद्धाय. आज चितपावन जातीतील एका अत्यंत विकृत खुजावृत्तीच्या चारित्र्यहीन शक्तिहीन अशा माणसाची आपल्याला चर्चा करायची आहे. त्यांनी संन्यस्त खडक हे नाटक लिहिलं. खरं म्हटलं तर एक चितपावन ब्राह्मण बुद्धाला शत्रू मानतात, सम्राट अशोकाला शत्रू मानतात, शिवरायांना शत्रू मानतात, महात्मा फुल्यांना शत्रू मानतात, बाबासाहेब आंबेडकरांना शत्रू मानतात. आता बघा, हा सावरकर शिवरायांबद्दल काय म्हणतो की कावळा बसायला आणि फांदी तुटायला एकच वेळ झाली, काहीही पराक्रम न करता शिवाजीला स्वराज्य मिळालं म्हणे. हा किती विकृतपणा हा. अरे स्वतः माफीनामे द्यायचे, शेपूट घालून पळायचं आणि स्वतःला स्वातंत्र्यवीर म्हणायचं. आणि ज्या महापुरुषाने म्हणजे आपली तलवार गाजून मुठभर मावळ्यांच्या जोरावर बलाढ्य औरंगजेबाला, बलाढ्य आदिलशहाला नमवलं, अशा महापराक्रमी पुरुषाबद्दल त्यांनी म्हणावं की काही त्यांनी पराक्रम केला नाही. हे हे विकृत लोक आहेत ना, हे इतके यांची उंची खुजी, यांचे विचार आहे खुजे, आणि त्यांना मोठे लोक जे बहुजनामध्ये आहेत ते सहन होत नाहीत. आता भगवान बुद्धाबद्दल त्यांनी या नाटकामध्ये काही काही लिहिलेलं आहे. अरे भगवान बुद्ध जग ओळखतंय की त्यांनी पंचशिलाचा मार्ग दिलाय. पंचशील कुठल्याही धर्माच्या माणसाने जर का अंगीकारलं तर त्याचं निश्चित कल्याण आहे. हे जगाला माहिती आहे, जगाने स्वीकारलेलं आहे. पण हे कोत्या वृत्तीचे चितपावन ब्राह्मण हे मानायला तयार नाही. त्यांना असं वाटतं की आम्हीच मोठे आहोत म्हणून. त्यांनी बाबासाहेबांच्या बद्दल सुद्धा लिहिलेलं आहे. बाबासाहेबांनी जेव्हा धर्मांतर केलं तेव्हा त्यांनी सांगितल्यावर म्हणजे काय, उडी कुंपणातच पडली. अरे मूर्खा, बाबासाहेबांची उडी म्हणजे जगाच्या सीमेपार गेली. तुला अक्कल नाही रे, तुला ती दृष्टी नाही, तुला ती बुद्धीच नाही जाणून घ्यायची, तुला कसं काय कळणार?
कारण तू पहिल्यापासून बुद्धाचा द्वेष्ट आहेस आणि बुद्धाचा द्वेष केल्याशिवाय तुला काहीही जमलेलं नाही. का? कारण की बुद्धाने ब्राह्मण पुरोहितशाही नेस्तनाबूत केली होती. बुद्धाने ब्राह्मणवाद पराभूत केला होता आणि त्यानंतर फक्त बुद्धाचा विचारांचं राज्य होतं, हे तुम्हाला सहन झालं नाही आणि म्हणून तुम्हाला बुद्ध आपला शत्रू वाटतो. बुद्धाचाच विचार शिवरायाने पुढे नेला. शिवरायांनी देवदेव नाही केला, शिवाजीने पूजा अर्चा नाही केली. शिवाजी महाराज म्हणजे अंधश्रद्धाळू नव्हते, तर शिवाजी महाराज हे तर्कनिष्ठ विचारांचे होते. त्यांना मुलगा झाला तर हे गाढव काय म्हणाले की अपशकुन झाला. ते म्हणाले यार अपशकुन काय होता, पालथा मुलगा झाला तर मोगलाईला तो पालथा घालणार आहे. अरे हे असे विचार शिवरायांचे. आणि तू म्हणतोस तू म्हणतोस की म्हणजे शिवाजीला असंच फुकटचं स्वराज्य मिळालं. तर हे सगळे जे आहेत ब्राह्मण मंडळी, त्यांना बुद्ध बहुजन समाज हा आपला शत्रू वाटतो. कारण की सरळ आहे, महात्मा फुल्यांनी सुद्धा पुरोहितशाही नष्ट केली. पुरोहित उपाशी मारायला लागले तर टिळक जागा झाला, टिळक त्याच्या मदतीला धावला आणि मग महात्मा फुल्यांच्या क्रांतीला प्रतिक्रांती करण्यासाठी महात्मा फुल्यांनी शिवोत्सव सुरू केला. तो बंद पाडण्यासाठी टिळकांनी गणेशोत्सव केला, पेशवाईंचा उत्सव तो तो सुरू केला आणि सत्यनारायणाच्या पूजा घातल्या आणि पुन्हा ही बडवेगिरी म्हणजे प्रस्थापित केली आणि ब्राह्मणांच्या पोटाचा प्रश्न सोडवला. त्याला देशाच्या काही घेणं देणं नव्हतं. टिळकांनी काय केलं की शाहू महाराजांना सांगितलं, तुम्ही संस्कृत मंत्र म्हणू शकत नाही कारण तुम्ही शूद्र आहात. या चितपावन ब्राह्मणांनी त्या चितपावन ब्राह्मणांचे विचार पुढे नेले ज्यांनी शिवरायांना शूद्र म्हटलं, तेच विचार त्या टिळकांनी पुढे नेले आणि तेच विचार त्यांचा शिष्य हा सावरकर त्यांनी पुढे नेले. आणि यांना खरं म्हटलं तर अक्कल काही नाही. सावरकराला कोण बुद्धिमान म्हणतं? चितपावन ब्राह्मण म्हणतात. बाकी कोण म्हणतंय? अरे जगाला विचारा, तुमच्या भारतामध्ये कोण बुद्धिमान आहे? त्यांच्या डोळ्यात, त्यांच्या तोंडी फक्त एकच नाव आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पाहिलंय की बाबासाहेबांच्या बुद्धिमत्तेची हे तुलना करायची, बरोबरी करायची. अरे शेपूट घालून माफीनामे लिहिले आहे, लायकी शिवरायांच्या पराक्रमाची भाषा करायची. हा, आणि समतेची मी सगळे चितपावन ब्राह्मण हे विषमतेसाठी लढणारे, तुम्हाला फक्त विषमता पसरवायची, समाजामध्ये हजारो जाती निर्माण करायच्या. लोकांना तुम्ही काय सांगितलं, फोड आणि धोडानीती ब्रिटिशांची नाही, ब्रिटिश नंतर आले, त्याच्या अगोदर शेकडो वर्ष या चितपावन ब्राह्मणांनी समाजामध्ये हजारो जाती निर्माण केल्या, एका जातीला दुसऱ्या जातीचं शत्रू केलं. आणि आजही एक जात जी स्वतंत्र राज्य असल्यासारख्या दुसऱ्या जातीशी लढाई करत असते, असं वातावरण यांनी केलेलं आहे. आणि लोकांना दुःखी ठेवून सतत संकटात अडकून हे आपलं पोट भरतात. आता बघा, हे सगळे पुरोहित, एक मंदिर असतं, बहुजनांनीच बांधलेलं असतं, तिथं बामण पुजारी घुसतो आणि सगळा पैसा लाटत बसतो आणि लोकांना लुटतो ना. बरं मग असं करा नाही तर तसं होईल, तसं करा नाही तर तसं होईल. म्हणजे महात्मा फुल्यांनी सुद्धा तृतीयरत्न नाटक लिहिताना त्यांचे ही खलप्रवृत्ती दाखवलेली आहे की सधन जर का मराठा शेतकरी कुटुंब असेल त्याला बर्बाद करण्यासाठी त्याच्या बायकोला असं काहीतरी फितवायचं, अरे तू असं कर, हे अनुष्ठान कर, ते अनुष्ठान कर, देवदेव कर, म्हणजे तुझ्या घरात बरकत येईल, तुझं तुला चांगलं बाळ जीवन जन्माला घालशील तू, असं सांगायचं. आणि त्यांना सगळ्या पूजा अर्चा करायला सांगायचं, त्याची सगळी शेती घाण ठेवायला सांगायची. बरं, सावकार कोण? ब्राह्मण. पूजा अर्चा करणार कोण? ब्राह्मण. त्यामुळं ब्राह्मणच पोसले जातात आणि बहुजन नागवला जातो. शनीची भीती दाखवली जाते, सत्यनारायणची भीती दाखवली जाते आणि आपले लोक त्याला फसतात. लोक विचार करत नाहीत. एकदा तरी लोकांनी विचार करायला पाहिजे की जो सत्यनारायण म्हणतो फक्त ब्राह्मणांनाच दक्षिणा द्या, ब्राह्मणांनाच धनसंपत्ती द्या, पंचपक्वान्न द्या, असं जो सत्यनारायण म्हणतो तो असं म्हणत की चार दिवस ब्राह्मणाला द्या, चार दिवस मराठा, माळी, धनगर, तेली, तांबोळी, महार, मांग, चांभार ह्या सगळ्या जातींना चार चार दिवस द्या, असं तो म्हणत नाही. अरे म्हणजे तो कसला सत्यनारायण असेल? आणि असा सत्यनारायण आपण घालायचा का? आता श्रावण महिना येऊ घातलेला आहे, या ब्राह्मणांचा सुळसुळाट होईल. तर बहुजन बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही जरा डोकं ठिकाणावर ठेवा. हे बुद्धाचे शत्रू आहेत, हे अशोक सम्राटांचे शत्रू आहेत, शिवरायांचे शत्रू आहेत, संभाजीराजांचे शत्रू आहेत, महात्मा फुल्यांचे शत्रू आहेत, शाहू महाराजांचे शत्रू आहेत, बाबासाहेब आंबेडकरांचे शत्रू आहेत, तुमचे आमचे शत्रू आहेत. आपल्याला ते राक्षस समजतात आणि आपल्या कसं वाटळ होईल यासाठी ते दिवस रात्र झटत असतात. हा कधी तुम्ही पाहिलं का सावरकर कधी त्याने लढला? म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जवळजवळ पंधरा एक वर्ष असाच जगत होता ना, म्हणजे काही काम केलं ना, आम्ही पाहिलं ना, एकही मोर्चा नाही की देशासाठी काही काम नाही, नुसतं बसून राहायचं. तू असला कसला देशभक्त? त्यांना खरं देशाचे काही घेणे देणे नाही, त्यांना भारताशी काही घेणे देणे नाही, त्यांना माहिती आहे ते बाहेरून आलेले आणि म्हणून या भारताचं, भारतात राहणाऱ्या देशाचं वाटोळ करून आपल्याला जायचंय हे त्यांनी ठरवलेलं आहे. आणि म्हणून त्या काळामध्ये त्या काळामध्ये त्या तो रिकाम टेकडा असताना त्याने बुद्ध विरुद्धच नाटक काय लिहावं बरं, संन्यस्त खडक. आणि तो काय सांगतो की सम्राट अशोकांनी अहिंसा स्वीकारल्यामुळे आपल्या देशात परकीय सत्ता आली. अरे गाढवा, खोटं कशाला बोलतो?
परकीय सत्ता का आली? परकीय सत्ता एक तर तुम्ही मुस्लिम लुटारूंना बोलावलं इथं. सोरटी सोमनाथामध्ये प्रचंड पैसा होता, प्रचंड दागिने होते, तर तिथं दुष्काळ पडला असताना तिथले बहुजन बांधव म्हणाले की आम्हाला याच्यातला काय वाटा द्या, आम्हाला दोन घास खायला तर होतील. यांना नाही दिलं, त्यांनी अल्लाउद्दीन खिलजीला बोलावलं आणि त्यांच्यात वाटा, त्याला वाटा दिला, ह्यांना नाही दिला. म्हणजे हे इथल्या समाजाचे किती शत्रू आहेत हे तुम्ही जाणून घेतलं पाहिजे. आणि म्हणून हे ब्राह्मण वृत्ती जी आहे ही आपण समजून घेतली पाहिजे. ते तुम्हाला राक्षस म्हणते, स्वतःला देव म्हणते. बघा, प्रत्येकाने आपलं कुंडली कुंडली तपासा. ब्राह्मणांची कुंडली लिहिताना ब्राह्मणाचा वर्ण ब्राह्मण, त्याचा गण देवगण, अरे हा कसला देव, हा आता नीचातला नीच, लोकांना लुटणारा, लोकांचा वाटोळा करणारा, हा आयुष्य बर्बाद करणार खोटं नाटक सांगून, आणि हा देव. आणि राक्षस कोण? ते आपण जे दान देतात ते दानव, हा ते दैत्य. आपण राक्षस, आपण चांगले म्हणून आपण असुर, का की आपण दारू पित नाही म्हणून आपण असुर, आणि ते सूर दारू पिणारे म्हणजे मोठे. म्हणजे हे जे आपण लोकांनी समजून घेतलं पाहिजे, बारीक बारीक गोष्टी आपण लक्ष द्यायला पाहिजे. ते देत नाही. बहुजन बांधव फार भोळा आहे, म्हणजे मराठापासून सगळं हे सगळे भोळे आहेत. अजूनही सुद्धा बराचसा मराठा बांधव अजूनही त्यांच्या गुलामीत अडकलेला आहे. तर मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही शिवरायांचे लढवय्ये मावळे आहात का पेशव्यांचे गुलाम बावळे आहात? जो हिंदू धर्म मानतो ना तो पेशवाईचा बावळा गुलाम आहे, आणि जो कणखरपणा मारतो, स्वाभिमानी आहे आणि ब्राह्मणाच्या गुलामी ठोकरतो, तो खरा शिवरायांचा मावळा, लढवय्या मावळा. तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे, शिवर शिवशाही संपवणारे हेच आहेत. यांनी शिवशाही संपवली आणि पेशवाई आणली. तर आपण सर्वांनी याचा विचार केला पाहिजे की आपण जागे होऊन एकत्र येऊन यांना हद्दपार करू नये, म्हणून ते आपले एकमेकाचे तुकडे पाडून मग म्हणतात. आता शिवाजी महाराजांबद्दल लिहिलं तर त्यांना वाटतं मराठ्यांनाच राग येईल, बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल वाटलं तर महाराणाच राग येईल. पण त्यांना कुठं माहिती आहे, आता जागे व्हायला लागलं तर आम्ही मराठा बांधून आम्ही सगळे जागेवर आम्ही एकत्र यायला लागलो उलट. तर माझं म्हणणं असं आहे, संन्यस्त खडक नाटक लोकांना पाहायला सांगा की हा माणूस किती नीच वृत्तीचा आहे. तो ज्यांनी जगाला, ज्या बहुजन किसान पुत्राला जगाने डोक्यावर घेतलं त्याच्याविषयी किती वाईट बोलतोय, त्याच्या धम्माबद्दल किती वाईट बोलतोय, लोकांना दिसू द्या. त्याचं ते सावरकरांचं दुसरं पण नाटक म्हणजे त्यांनी जे गडकरीकडून लिहून घेतलंय ते सुद्धा बघा म्हणावं. आणि यांची मनोवृत्ती किती वाईट आहे, म्हणजे हे कसे बुद्धाच्या विरोधात आहेत, हे कसे बाबासाहेबांच्या विचारात आहे विरोधात आहे, हे कसे शिवरायांच्या विरोधात आहे, हे तुम्ही जाणून घ्या. याला विरोध करू नका, याला मोठं करू नका. हे हे मेलेलं आहे. संन्यस्त खडक कधी नाटक तुम्ही ऐकलंय का? जुनं झालं होतं, ते आता पुन्हा वरती काढतायत. फक्त कुणाला तरी पाठवा ते बघायला. आणि तो किती नीच आहे, नीचपणा त्याने पेरलेला आहे, किती विष आहे त्याच्यामध्ये, त्याच्या तो किती विकृत आहे. सावरकर किती विकृत मनोवृत्तीचा आहे जरा दिसतो त्या लोकांना. त्यात कुठलाही चांगला विचार कधीच आयुष्यामध्ये दिलेला नाही त्यांनी. हे फक्त आकल्याचे तारे तोडणारे कवी अमुकन तमुकन जे आहे, सागरा प्राण तळमळला लोकांना दाखवण्यासाठी सागरा प्राण तळमळला. यांची गीतच अशी की अशीच असती आई आमची सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. आपल्याला लगेच अभिमान वाटतो, काय लिहिलं राव त्याने. अरे मला जर का तो भेटला ना कोण लिहिलं त्याला जोड्याने मारेन मी. त्यांनी काय सांगितलं माहितीये? शिवरायांना मातृद्रोही ठरवलंय, शिवरायांना विद्रूप ठरवलंय, जिजाऊंना विद्रूप ठरवलंय. अशी ती सुंदर होती का? आमच्या जिजाऊ सुंदर नव्हत्या? आणि कुठलाही मुलगा आपल्या आईला असं म्हणेल का आमच्या आईपेक्षा जास्त सुंदर? आणि तुम्हाला सांगतो, त्या इब्राहिम नावाच्या चित्रकाराने शिवरायांच्या दरबारातला फोटो काढला, तो नीट बघा. हे डुकरं शिवरायांचा काय उल्लेख करतात की बुटका विक विद्रूप. अरे त्या ह्याच्यामध्ये बघा, पेंटिंगमध्ये एका मुसलमान चित्रकारांनी ती पेंटिंग काढलेली, शिवरायांचं रूप बघा. शिवराय इतके देखणे आहेत, म्हणजे त्यांचा बांधा बघितला ना, एकदम मजबूत बांधा आहे, उंची कमीत कमी सहा फूट असेल. आणि तुम्ही म्हणता की एवढीच मूर्ती वगैरे असेल. हे जे आहे ना, आपण जाणून घेतलं पाहिजे. यांचा देश काय ते म्हणतात, शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कोणाची भीती. देव, धर्म आणि देशासाठी. देश नंतर देव प्रथम, ब्राह्मण स्वतःला देव समजतात, म्हणजे ब्राह्मण प्रथम, ब्राह्मणांचा धर्म दुसरा, आणि मग जमल्याचा तिसरा देश. आता हे काय भाजप काय म्हणतात, राष्ट्र फक्त, राष्ट्र प्रथम. अरे राष्ट्र प्रथम संपवायचंय, राष्ट्र प्रथम नष्ट करायचंय, हे यांचं धोरण आहे. आणि म्हणतात कसं राष्ट्रप्रथम, तोंडी वरती बोलायला राष्ट्रप्रथम, पण त्यांची ज्या कारवाई ज्या आहेत त्या सगळ्या राष्ट्र तोडण्याच्या कारवाई आहेत, राष्ट्र नष्ट करण्याच्या कारवाई आहेत आणि ब्राह्मण राष्ट्र निर्माण करण्याच्या कारवाई आहेत. हे आपण सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे. आणि म्हणून या निमित्ताने की आता राहुलजी, तुम्ही हा विषय फार चांगला लावून धरलेला आहे आणि विचारलं, खरं मला असं वाटत नाही ते नाटक बंद करा म्हणून. हे का असू द्या, म्हणजे सादरीकरणाचे स्वातंत्र्य असू द्या, पण आपल्या लोकांनी येथे जाऊन पाहायला पाहिजे की ती कसा नालायकपणा त्यांनी केलेला आहे. सावध डोक्याने, खरं बुद्धिमान आपण आहोत पण भोळे आहोत. भोळे असल्यामुळे आपण विचार नाही करत. भोळेपणा बाजूला ठेवूया. आपल्यामध्ये शिवराय तर्कनिष्ठ होते, आपल्यामध्ये महात्मा फुले तर्कनिष्ठ होते, आपल्यामध्ये बाबासाहेब तर्कनिष्ठ होते, अण्णाभाऊ सुद्धा तर्कनिष्ठ होते. आपण तर्कनिष्ठ झालं पाहिजे आणि तर्कनिष्ठ होऊन त्याच्याकडे पाहायला पाहिजे.
तुम्ही फक्त हे या दृष्टीने पहा, त्यांचे सगळे पाप तुमच्या समोर येतील, त्यांच्या मनात काय पाप आहे तुमच्या लक्षात येईल. आणि म्हणून तुम्ही डोळे उघडे ठेवून हे सगळे बघा. ते ब-, नाटक बघायला काय हरकत नाही. त्याच्यावर बंदी आणायचं माझे तर मुळीचं हे नाही. कशाला मोठं करते, संपलेलं नाटक आहे ते, मे-, मेलेलं आहे, डब्यात बंद झालेलं नाटक आहे, त्याला कशाला उगाच जिवंत करायचं. तर तुम्ही कुणी त्याच्या फार मागं लागू नका, त्या सावरकरला पुन्हा जिवंत करू नका. आणि मला सगळ्या मराठा बांधवांना सांगायचं, जे आज भाजपमध्ये आहेत, काही स्वार्थासाठी आहेत, त्यांनी तो स्वार्थ बाजूला ठेवावा. बाबा हो, शिवराय फार मोठे आहेत, महात्मा फुले फार मोठे आहेत, बाबासाहेब फार मोठे आहेत, समाज फार मोठा आहे, देश फार मोठा आहे. तुम्ही त्यांच्यासाठी काम करा, देश आणि समाज तुम्हाला निश्चितपणे डोक्यावर घेईल, घेतल्याशिवाय राहणार नाही असं मला तुम्हाला सांगायचं आहे. एवढं माझं एक भाऊ म्हणून तुम्ही सर्वांनी, अ, ऐकून घेतलं त्याबद्दल मी आपले धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपण जागरूकपणे या ब्राह्मण, अ, वादाकडे, ब्राह्मणाच्या, अ, कूटनीतीकडे, ब्राह्मणाच्या कटकारस्थानाकडे आपण डोळस होऊन पाहावं अशी सर्वांना आग्रहाची विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय शिवराय, जय ज्योती, जय हिंद.